बघितलं आणि गेला तो. तुम्हाला ब्लॉग बिग टाक मग.
<laughs> बरोबर आहे, माहिती कोणतरी टाक सांगितली पाहिजे ना.
नाही खरं सांगते, सोमवारी कलर करत होते हे लोक तेव्हा आलता बघत होता.
हा हा तेव्हा आलता ना,
हा मग
अख्खा दिवस.
अख्खा दिवस बसलेला.
ही सगळी लोक दहा वाजता आलती, ती संध्याकाळी सहा वाजता
मग तो
दीदी आवा.
गेली.
यो आलता का?
हो, ही भाई बामण
दाखव कसली कसली आहे ही बघा, ही बघा.
तुला पाय जाम मोठी आहे.
हे बघा जुना मंदिर इथे होता. हे धर ना पकड. हे बघा.
हे मंदिर फोटो.
हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज लई दिवसांनी मी ब्लॉग चालू केला आहे, कारण की भरपूर दिवस झाले माझा ब्लॉग काय पडलाच नाही. तर आज आहे महाशिवरात्र आणि आम्ही चाललोय सर्वजण खाडीत. तर मी आणि रेणू चालली आहे. अजून बघूया धनंजय आता येतोय. अजून कोण कोण येणार आहे रेणू? आणि आम्ही तयार झालोय. तो आम्हाला बोलला तयार व्हा. आता वाजलेत बघू शकता, एक वाजलाय, सव्वा एक वाजलाय. आणि आम्हाला बोलतो पाच मिनिटात तयार व्हा. आणि आता तो स्वतःच सांगतोय थांबा जरा.
थांबा.
याची कामच तशी काय रेणुका?
मग
आणि तू घड्याळ घालून चाललास काय आता?
अरे नाही, ते हे झालंय.
काय करते हे बिचारी ती कौशी स्क्रू लावते, तो स्क्रू रेणू दिसतंय तरी.
अरे निघालाय बेल्टचा.
हा आपल्याकडे पाहुणा कोण आलाय छोटासा?
बघ आलाय.
दर सणाला येतो ना.
हा,
आणि आई बघा टीव्ही बघते. आई येतो तू? <laughs> हे बघा आमच्याकडे ना बटरफ्लाय आलाय. लाईट लावून दाखवते. हा बघा बसलाय. जर त्याला हलवला ना, हे बघा, जर त्याला हलवला ना तर तो उडून जाल. पण कालच येतं ना रे दरवेळेस, काय सण असला का?
चांगलं असतं बोलतात ना. आणि येतोच येतो.
हा येतोच येतो.
हा,
आता लास्ट टायमाला आमच्याकडे कधी आलेला माहितीये का तुम्हाला? अं, आपल्या काय होतं, गुरुवारी होते ना मार्गशीर्षे चौथा गुरुवार, तेव्हा आलेला.
गुरुवार,
आणि तो आज लगेच महाशिवरात्रीला आला. जेव्हा आज काय असे सण असतात ना त्यावेळेस तो येतो. पण नक्की काय कारण ते आम्हाला माहितीच नाही. आणि आमच्या झाडाला ना एवढी भारी फुलं लागलेत ना आज, जाम भारी फुलं लागलेत नाही नो? अरे बाबा, काय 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 सर्दी झाली तिला. आंब्याला आमचे छोटे छोटे आंबे पण आले. तुम्हाला मी मऊर दाखवलेला.
हा आंब्या थांब ना रेणुका, आमच्या आंब्या आंब्याच्या झाडाला ना आंबे आलेत, कैरे आलेत.
कैरी आल्यात.
<laughs> आंबे आणि कैरे एकच ना, जाऊ दे ना.
पिकल्यावर आंबा होतात.
पिकल्यावर आंब, आता कैरे आलेत.
हा.
हा, आणि साड्या पण बाजूने आम्ही गुंडाळल्या आणि आम्ही दोघी जणीच गुंडाळलं, आम्हाला जमल्या तशा आम्ही गुंडाळल्या नाही रेणू, बरोबर ना?
काय माहिती कशा गुंडाळल्यात.
आणि झाडाला आमचे फुलं एवढी भारी आलेत ना, आम्ही त्याला खत टाकलंय, शेणखत तुम्ही नक्की टाका झाडांना, एवढा भारी येतात ना फुलं, तुम्हाला काय सांगू.
पक्के आल्यात.
कारण की या गोष्ट आम्हाला पहिल्या नव्हती माहिती नाही नु, पण आम्ही असं स्वतःहून बोलायचो, रेणुका आपल्या झाडाला फुलं काय येत नाही, सगळ्यांच्या झाडाला फुलं असतात. तर आम्ही स्वतः आता शेणखत टाकायला लागलो, तेव्हापासून एवढी भारी फुलं येतात ना, नाही नु?
हा.
लागला का?
नाही लागला, काढते.
चला येतं का फुलं दाखवायला बाहेर?
नाही जा, सर्दी होते.
आ हा चला.
शिंका येतात जा.
हे बघा बांधून ठेवले आहेत, इथे आले ते कैऱ्या, पण आम्ही असे बांधून ठेवलेत कारण की चालता चालता पटकन कोण पण खेचतंय. छोटे छोटे आहेत सगळ्या इकडे, आता तुम्हाला दिसेल इकडे. ही बघा कैरी, इथे पण आलेत, इथे पण बांधून ठेवलेत आम्ही. आणि बघा आमच्या झाडाची फुलं लय मस्त आले. शेवंतीचं आम्ही टपात लावली आहे, एवढी भारी आले ना. ही बघा छोटी छोटी फुलं आहेत येल्लो कलरची. आणि ही गुलाबाची फुलं. रेणू गुलाबाच्या फुलाला किती दिवस झाले असतील तरी? जास्त पाच सहा दिवस काय. आणि सदा फुली बोलल्यावर तुला सदा आणि कदा फुलीच फुलंच असतात. <laughs> आणि बघा छोटा गुलाब पण आलाय आणि इकडे जास्वंदीचा फुल आलाय. हे बघा मस्त आलाय. आम्ही घातले देवाला म्हणून हा काय काढला नाही. आणि इकडे गोंड्याचं झाड आलंय, आम्ही लावला नाही तरी पण आलाय तो. मी आंब्याची झाडं आणि जास्वंदीची झाडं. <laughs> गुड्डी आलेली आहे, पण मी गुड्डीला नाही दाखवणार. गुड्डी दाखवू लवकर ना. आणि बघा इकडे आलंय वेल आहे, ह्याची फुलं शंकराला भरपूर आवडतात. अशी पहिला फुल येतो आणि मग नंतर त्याला शेंग येते. इकडे हाय तसं बघायला गेलं तर. हे बघा आई फुलं काढलीस काय तुम्ही? ही सफेदवाली काढली ना. आणि बघा आता येणार दोन तीन दिवसात येईल जास्वंदीचा फुल, जास्वंदीची कळी आली. हे बघा आमचा लवबर्ड्स बिचारा एकटाच बसलाय खिडकीत. बाबू ए मिट्टू काय करतो खिडकीत तू? रेणुकाने खिडकीत ठेवलाय त्याला, नाही नु?
हम्म.
एकटा कंटाळता बिचारा. रेणू त्याला जोडी आपण एक हाणायला पाहिजे ना, ना हाणायला पाहिजे, बिचारा कंटाळतो तो एकटा एकटा.
हाणायला पाहिजे. कंटाळतो.
आणि आज उपास आहे, माझा नाही आहे, खरं आहे ते सांगते मी, रेणूचा हाय उपास.
हा तो स्क्रू काय पडला?
अरे ते येड्या येडत लागले ते स्क्रूचा.
नाही नू तो स्क्रू पण पाडला बिचारीनी.
काय जाऊ दे आणेल मग.
किती वाजता जायचं आता?
काय माहिती, दीड वाजत आले.
हे पहा धनंजय दादाची कामच असे असतात डेंजर. तर आज उपास आमच्या रेणूचा आहे, माझा नाही, कारण की <laughs> पहिल्यापासून धरतच नाही.
हा उपास.
रेणू सगळे आमची उपास करते. माझ्यावरचा पण रेणूच केला आणि आईच्या वरचा पण रेणूच केला ना. रेणू काय बोलता, आवडी रेणू का आमची चांगली, आमची उपास रेणू करते.
काय बोलत?
मी नाही धरत पहिल्यापासून, म्हणून मी यंदा पण नाही धरला. बघूया नंतरचं नंतर धरल्यावर ना रेणू.
हम्म
आणि हे बघा एकवीर आईला. रेणू ही कुठून आलं जास्वंदीची फुलं आईनी?
आईनी खाडीतून. आता कोलमाचा ब्लॉग पण लवकर येईल.
आई काय बोलते,
कोलमाचा ब्लॉग लवकर येईल.
लवकर येईल ना? आपला दरवर्षी पडतो ना.
जायचं. हम्म जाऊ जाऊ पण सकाळी उठायला होत नाही.
हा. आणि आमच्या आई हे बघा जास्वंदीची फुलं भरपूर आणते खाडीतून हे बघा, म्हणून आम्ही देवारात घालत नाही. लाईट बंद केली दुपारी म्हणून, आताच रेणूनी बंद केली. हे बघा मस्त वाटतात ना. झालं रेणू, लागला का?
काय ये लावतो.
नाही लागला ना अजून?
जाऊ दे.
चल आपण नंतर भेटू म्हणा, खाडीत गेल्यावरच आता डायरेक्ट.
हा अरे याचा खाडीचा.
आणि कोण कोण येणार ते दाखवूया आपण <laughs> खाडीत ना. आई नाही येणार आज, आपण दोघी जणी जाणार ना, आणि दादा सण येतील.
हा
हे बघा आम्ही आता खाडीत आलो <laughs> रेणू.
हम्म हा किती वाजता?
आणि आमची खाडी कांजूरगावची. हे बघा
साडेतीन होऊन गेले.
धनंजय दादा आणि सुदर्शन दादा आला आणि आम्ही गार्डनवर आलोय. <laughs> साडेतीन होऊन गेले ना रेणू.
मग टाइमपास.
ह्याचा टाइमपास बोलल्यावर जाम भारी ना. तर <laughs> हे बघा बामन देवाचं मंदिर आणि पूर्ण इथे डम्पिंग झाली ना परीनू इथे आता, असं सोडतच नाही ना.
हा डम्पिंग झाली.
काय बोलते, मस्त गाणी लावलेत.
एरवी नाही सोडत इथे.
आणि एरवी सोडत नाही, फक्त आता पूजा आहे म्हणून सोडतात ना.
हा हा नाही तर नाही सोडत.
तसं कोणाला पण नाही सोडत, फक्त खाडीवाले असेल त्यांनाच सोडतात ना. हा हे बघा मावशी ना आले आई. लय भारी वाटतंय. हाय, किती वाजता आले तुम्ही? हा
आम्ही सकाळी आठ वाजता आली.
सकाळी आठ वाजता आले.
हा हा ए, जेवतो काय ग?
आरती पण आले वाटत. कितीला आली पूजा?
तुझं झाली एक वाजता. अरे
एक वाजता झाली. आई ना आली?
हे आरती जेवायला.
आई ना आली?
आरतीला लाज वाटते.
लाज वाटते.
हे जेवतो का ग?
हा आम्ही जाऊन आलो.
जेवतो का? आणि तिला पण जेवा थोडा थोडा.
हा थोडा थोडा जेवू. प्रसाद वाटायला बसला, जेवायला आले नो.
हा
हा काय
तुला वेळ नाही भेटला ना तरी.
<laughs> दे ए जेवायला हाय दादा, जेवता बस. मस्त मस्त गाणी लावल्या नाही. खा खा, प्रसाद खाते. तुम्ही घेतला नाही? खाऊ शकतो प्रसाद. प्रसादाला नाही नाही बोलायचं ना.
टाळी का वाजव?
वाजवतो
कोण कोण टाळी वाजव.
कोण?
ते भक्त येतात ना बाबा, टाळी वाजव.
काय गेला कधी? आवाज कमी कर ना जरासा. मगाशी हे साप आलेला दादा, गेला. मगाशी आलेला साप आता
जेवून जा. हा, जेवून जा.
हे झालं.
बाहेर बाहेर दे, बाहेर.
हे धर, मी घेऊ दे. धर. मस्त लागतंय प्रसाद.
मावशीने थंडा आणला. तुझा थंडा दिलायस तर बरोबर ना रे तू. हे घे, तिथं ठेवूया.
जेवण बनवतात.
हे बघा, आल्या आल्या जेवायला लगेच. काय चवळीची भाजी आहे ना, डाळ भात पापड. हा वाटाण्याची डाळ रे, चवळी आहे,
वाटाण्याची भाजी भात. वाटाण्याची भाजी आहे का बाबा?
मिक्स आहे बोल. डाळ भात लोणचा मिरच्या ना. आणि तिकडे जेवण शिजतंय. हे बघा, जेवणाची तयारी चालली तिकडे अजून. आणि ही पूर्ण काडी
ते बघ पांढरे संतू. फुलली बस. त्या बघ, त्या धारावर पूर्ण आली नाही, अकेली खाली पडली नाही गेली.
दा मोठी होती.
जाम मोठी होती बामण.
काय होता धामण? कवा आलती?
बारा बारा वाजता.
पूजाच्या दरम्यान पूजा चालू होती ना.
हा हा त्या दिवशी साप पण आलता कलर करताना.
तेव्हा आलेली. काय बोलता
मग बघत होता, ते लोक कलर करत होते ना ते बघितलं नाही गेला तो.
मग?
तुम्हाला ब्लॉग बिक टाक मग.
तुम्ही का
<laughs> बरोबर आहे, माहिती कोणतरी टाक सांगितली पाहिजे ना.
राहू दे.
नाही खरं सांगते, सोमवारी कलर करत होते हे लोक, तेव्हा आलता बघत होता.
हा हा तेव्हा आलता ना,
हा मग
अख्खा दिवस.
अख्खा दिवस बसलेला.
ही सगळी लोक दहा वाजता आलती,
हवा
मग तो
ती संध्याकाळी सहा वाजता गेली.
दीदी हवा.
यो आलता का?
अरे भाई बामण
हे बघ इथे होती.
दाखव कसली कसली आहे ही बघा, ही बघा,
तुला पाय जाम मोठी आहे, लय मोठी आहे बाई, इतना ताश इतपर्यंत
लय मोठी आहे. आणि त्या दिवशी कलर करताना किती वाजता गेला मग?
तो संध्याकाळ पण होता.
काय हा
साप.
याच्या खालीच असतो
हा तेव्हाच ती सांगतय.
हा आहेत
असताना आपण नसलो तरी.
काय बोलत, शेवटी स्थान त्याच आहे ना.
शेवटी तेच आहेत ना, सांगतायच.
ए, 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 या दोघांना पहिले दिसलं, नंतर दादासला दिसला आपले.
ह्या दोघांना
त्या दिवशी गेलतो ना तिकडे
हा त्यांना सवय आहे ना.
कलर करताना मग किती वाजता गेला तो?
कलर. तरी तो संध्याकाळी गेला ना रे. संध्या साप किती वाजता होता? साप त्या दिवशी साप किती वाजता होता? हा चालू
मग तो सर तो बघतच होता काय करतान म्हणून. हा ना.
हे पिशवी असेल तर दे ना प्रसाद आहे मोतीचूर आहे.
आणि जेवायला पण पका केलंय.
बाबा आपल्या देवाजवळ ना पिशवी असेल ना.
हा
काय
हा जा असेल जा.
भारी.
आई नाही आली ना
हा आई येत, आई लोक आली म्हणून आई बोलते जावा त्यांच्या सोबतच. <laughs> जेवायला बसलो मी, मला या लोकांनी जेवायलाच बसवली. आणि इथं पूर्ण सुकलंय पाणी, बघू शकता तुम्ही. आता कवा येईल पाणी बाय?
उद्या येईल, उद्या
उद्या येईल, आजचा दिवस नाही ना, उद्या येणार ना?
आज आज नाही येणार, उद्या येणार. भरतीचं पाणी उद्या येणार.
असं आहे. पण दरवर्षी नसतच ना असा पूजेला सुका असतं ना.
हा दरवर्षी सुका असते आपला.
आणि दरवर्षी प्रमाणे तुम्ही यंदा पण पूजा केली ना, जुनी आहे ना परंपरा,
आता आता तिसरा वर्ष झाला पूजेला, तीन वर्ष झाली.
पूजा घालताय.
अगोदर लॉकडाऊन पासून बंद झालती ना, मग आता परत चालू केली महाशिवरात्रीला.
हा हा परत चालू केली. पण लय जुने आहे ना हे, पिढी ना पिढी चालत आलं सगळ्या गोष्टी.
आता आपण आपण नवीन आहेत का नाही, याच्या अगोदर करायची
हा कराची लोका, हा म्हणजे आपली सासू सासरे बोल का, हा तसं करायची.
सासू सासरा
तिकडे पहिला मंदिर होतं.
बामन देव आहे, खाली बसलेला आहे, छोटा मंदिर आहे पाण्यातला.
छोटा मंदिर आहे का आतमध्ये?
हा तू जा नंतर.
इथे आतमध्ये आहे बोलतो, मग त्याला जाऊ शकत नाही.
हा तू जाऊ शकतेस आता, तुला दाखवी मी.
हा मला दाखवा.
तू जेव आणि जा.
पहिला तिकडचा मंदिर आहे का आणि मग यो मंदिर आहे.
हा तिकडे असते मंदिर आहे.
आता याला तरी किती वर्ष झाली
भरपूर वर्ष झाली असतील ना आता, मना तशी सतरा एकोणीस वर्ष झाली मना.
तुला? हा
याच्या अगोदर आपली भरपूर ना
बरोबर आहे. हा तर आमचा पप्पा पण याच खाडीत यायचा आणि आता म्हणजे पिढी ना पिढी चालत आले. आणि आमचे पप्पा आणि मम्मी पण इथे पूजेवर बसलेले.
हा मजा केली.
पहिलाच आपण जाम मजा करायचो ना, जाम मजा.
हा आता जरा लॉकडाऊन पासून बंद होता, मग परत आता तीन वर्ष झाली चालू झाली ना आपली.
तेव्हा सगळी यायची अशी. हा चालू झाली, बरोबर आहे, कायमची चालू झाली.
हा ते कायमची चालू
तरी मस्त सगळी भारी करतास तुम्ही.
भारी.
हा हा बरोबर आहे.
आता पुढच्या वर्षी याच्यापेक्षा भारी. जेव तुझ्या नंतर
वहिनी जेवायला वाटतंय मला.
Bye bye.
तुला बरं धोका केलाय.
सुनीता,
नेहाला बसव, नेहाला.
अय कुठे चाललो आता?
काय बोलता? चाललो आम्ही आता आतमध्ये, खाडीन चाललो.
खाडीन आतम
म्हणजे मंदिर आहे ना तिथं, तो बघायला. चल ए बाई, नेणार आहे आपल्याला बाबा मोठा माणूस. तिचे पप्पा खाडीतच जातात ना, मग तिला माहिती आहे बरोबर.
काय पकडायला?
चिमोऱ्या.
अरे ते कडक वाटतं सुद्धा, एवढ्या पण नाही. ए थांब सुनता,
खरंच.
अरे तो आता मैदान वाटल. मगशी काय बोलते आता, उद्या पाणी होले बघा.
उद्या पाणी होल,
तेव्हा तिकडे मंदिर
कुठे आहे मंदिर?
पाणी येईल.
तो बघ.
हा ब इकडे होता का?
हा जुना
हे बघा, काय नाही ना काचा बिचा. हे बघा जुना मंदिर इथे होता.
जुना मंदिर.
तेव्हा पूर्ण
हे धर ना पकड. हे बघा
तेव्हा हे मंदिर फोटो.
इथे जुना मंदिर होता आणि संपूर्ण खाडी इथे सगळी म्हणजे आपल्या जुन्या आठवणी आहेत ना रेणू अर्ध्या, कारण की आम्ही आमच्या पप्पांसोबत, आमच्या आईसोबत, आम्ही सगळ्या बहिणी आम्ही यायचो पहिला.
हा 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 लहानपणी.
आता ज्याची ज्याची लहान लग्न झाली जो तो आपापल्या घरी असतो ना.
आणि आई आणि पप्पा पण इथे पूजेवर बसलेले.
आई आई आणि पप्पा पण इथे पूजेवर बसलेला, मगाशी पण मी तुम्हाला बोलली.
हा
आणि आता ही आपल्याला दाखवणार अजून पुढे. आम्ही पहिला पण गेलेलो.
<laughs> थांब पाया पडू दे मला इथे मंदिरात.
हा हा पड. तू पडलीस का ग?
मी सकाळीच पडली.
सकाळीच पडलीस ना? किती वाजता आलीस तू?
मी नऊच्या दरम्यान आली.
नऊच्या दरम्यान आलास?
हा,
हा
लय लवकर उठलीस वाटतं.
मी सहाला उठली.
काय बोलत?
हे ती वाट आहे इथं पायाला टोचतंय ग या.
हा वाट ही आहे आपली आणि आपण हे.
मला
आणि बघा मस्त खाडी, ही पूर्ण खाडीच आहे. धनंजय दादा आणि सुदर्शन दादा तिकडे आहे.
आणि बाय बोलत ती धामण होती बघ झाडावर, ती धामण ना आरतीसाठी आलेली वाटतं.
हा हा
बाबा सत्यनारायणची पूजा झाली ना तेव्हा आरती चालू होती, तेव्हा ती वीस का पंधरा मिनिटं ती झाडावरच होती. जशी आरती झाली ना तशी ती खाली उतरली आणि गपचूप तिच्या मार्गाला ती गेली ना, निघून गेली.
निघून हो
हा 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 आम्ही होतो.
गेली ना, तुम्ही होतास ना
आम्हाला दिसत नव्हतं, नंतर ना सगळ्यांना दिसली तेव्हा आम्ही बघितलं.
दादांना
बघितलं. हा, तर खूप मस्त वाटतं असं जरा सगळ्या गोष्टी ऐकून ना. <laughs> हा दा
हा
तेव्हा याची काटे दिसतात दीदी माझ्या गुल्ल्या.
हे बघ, ए तुझ्या पप्पाची ओढी कुठली का? ती वाली आहे. हा, ए तुझ्या पप्पाची ओढी बघ, ती
चिंबोऱ्या आहेत का माझं? घेऊन गेले ग चिंबोऱ्या.
घेऊन गेले. अरे ठेवायला सांगायचं ना, जो एक एक जण बघायला येईल त्याला द्यायला पाहिजे तू.
चिंबोऱ्या.
मस्त फोटो काढले आम्ही आणि आता चालायला लागलो. आता जाणार लगेच जायचं घरी.
पाणी कमी आहे. बघूया बघूया.
हा, आता स्वतःनी टाइमपास केलेला चालतं का? आता आम्ही टाइमपास केला तर हम्म हम्म नाही नो.
हा
हे बघा भारी वाटतं ना इथलं वातावरण, रील काढायला किती भारी.
भारी भारी ना, मस्त वाटत.
हा, थंडावा तर आहेच. हे बघा किती मस्त वाटते वातावरण, खरंच लय भारी.
बायसनला आता बघतील ब्लॉग मध्ये.
ब्लॉग बघ तिला, हे बघा मस्त वातावरण वाटते.
ये हे बघ चहा पिते, पी पी.
पाया पडायला.
हा.
या ना तुम्ही पण.
आतमध्ये नाचते बिचारी, आतमध्येच नाचते. हा. मावशी, ती लाईट लाव ना. उजेड दिसेल.
काय पाहिजे बाईला मला? ये सोनियाचे नाकात माझ्या बाया घायल्या घाल, बाया घायल्या
तारीचे नादन माझ्या बाया जायल्या गार, बाया जायल्या गार, म्हणतान फिरायला मोटार कार ग.
आणि जाम देवर बसलेल्या.
थांब थांब.
मामा कुठे आहेत? बाहेर ए, विजय मम्मी पप्पा आहेत ते अजून आहेत. ए, हिची. मम्मी पप्पा आहेत. आणि तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर.
किती वर्ष झाली इथे पूजा चालू आहे?
अरे देवा, हे उषाबाईला माहिती.
तीन वर्ष.
किती वर्ष वर्षामध्ये आमचा जन्म पण नाही तेव्हापासून आहे.
हा? तीन वर्ष आहे ना, देव आहे ना, भरपूर वर्ष झाली.
पूजेला किती वर्ष झाली तरी?
लॉकडाऊनच्या आधी पूजा करत होते आणि आता ते- परत गॅप घेतलेला, आता तीन वर्ष झाली परत पूजा करते असं आहे.
हा.
तर खूप भारी वाटलं आम्हाला, सगळ्यांनी भरपूर एन्जॉय केली आणि असंच सहकार्य करत राहा दरवर्षी ना.
हम्म.
तर आता ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आता कोण बोलतंय देवाचं नाव कोण घेतंय? कोण बोलत आवाज?
हा, घे घे, चाल.
हा? नाही नाही राहू दे, राहू दे. कोण बोलतंय?
महादेव. हम्म.
असंच प्रेम राहू द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट करा. बाय.